Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पाहुणे घरी आले, आता टेन्शन घ्यायचं काम नाही. एकाच वेळेस तुम्ही कितीही पुऱ्या करू शकता. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बघा, आपल्याला मदतीला कोणी नसलं आणि पाहुणे आले की आपली खूप तारांबळ उडते. इकडे पुऱ्या लाटायच्या, इकडे तळायच्या. पण आता आपली अजिबात तारांबळ उडणार नाही. तर चला आपण सुरुवात करूया. कणिक भिजवून घेतलेली आहे मी आधी आणि प्लॅटफॉर्म अगदी छान स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि खाली थोडं तेल लावून कणकेचा गोळा घेतलेला आहे. तुम्ही कणकेचा गोळा कितीही मोठा घेऊ शकतात आणि कितीही मोठी चपाती लाटू शकतात. जितकी मोठी चपाती तुम्ही इतक्या वेळेस लाटाल तितक्याच तुमच्या पुऱ्या जास्त होतील. हे पुरी कटर आहे आणि याने बघा आता मी तुम्हाला पुऱ्या अशा कट करून दाखवते की याने किती पटापट पुऱ्या आपल्याला करता येतात. आता ही चपाती माझी थोडी लहानच झालेली आहे. बघा आता मी कटिंग करून दाखवते आणि एकदा आपला हात बसला की आपल्याला कटिंग करायला खूप सोपं जातं. आकार थोडा लांबट येतो पण काही हरकत नाही, आपल्याला वेळ वाचतो ते महत्त्वाचं असतं. आता मी साईडची कटिंग काढून घेतलेली आहे आणि अशा पुऱ्या मी आता लाटून घेतलेल्या आहेत आणि ती कटिंग आपण परत लाटून घेणार आहोत. एक वेळेस आपण प्लेटमध्ये काढून ठेवायचे, दुसरे लाटून ठेवलेलं असलं की कटिंग केली की पटापट आपल्या पुऱ्या अशा आपल्याला तयार करता येतात. बघा किती इझिली आपल्याला कटिंग करता येत आहे आणि वेळही वाचत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत आम्हाला कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया पण नक्की कळवा. बघा अशा मस्त मस्त आपण आता पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, पुरीला असा छान कलर येण्यासाठी त्यामध्ये थोडी साखर घालायची, म्हणजे पुरीला कलर तर छान येतोच पण चवसुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कोणत्या राज्यातून आपण बघत आहात.